पाकिस्तानी कलाकारांना इकडे प्रवेश देऊ नका, पाकिस्तानी कलाकारांवर बंदी घातला, तुमच्या काय मत आहे याच्यावर?
एक लक्षात ठेवा, देश चालवायचा असेल तर जिवंत अंतःकरणाच्या देशभक्तांचा देश असला पाहिजे. हे लक्षात घेता सत्व स्वाभिमान ज्यांच्यात नाही अशा लोकांचा देश विश्वाच्या संघर्षात टिकू शकत नाही. आणि शिवसेना जी बोलती ते दुर्दैवाची गोष्ट अशी की केवळ एक ती शिवसेनाच बोलती आणि बाकीचे पक्ष गलितगात्र होऊन बघत बसतात. एक गोष्ट मान्य केली पाहिजे, पाकिस्तान आपला कडवा शत्रू आहे, पाकिस्तान आपला शत्रू आहे, दुश्मन आहे. हे लक्षात घेता त्याच्याशी त्यांच्याच पद्धतीने वागलं पाहिजे. विषम विषघ्नम, विषाचा नाश करायचा असेल तर विषच वापरलं पाहिजे. आणि शिवसेना बोलती ते कौतुकास्पद आहे. एकटी शिवसेना बोलती हे दुर्दैवी आहे, बाकीच्या पक्षांना त्याची चाड नाही आहे. कोणत्याही पातळीवरती पाकिस्तानच्या पुढं वाकणं, झुकणं, नमणं, माघार, शरणागती, समझोता ह्या गोष्टी सोडून देऊन वागलं पाहिजे. पाकिस्तान ह्या विश्वाच्या संघर्षात नामशेष करण्याची भूमिका ठेवूनच हिंदुस्थाननी वागलं पाहिजे. पाकिस्तान हा हिंदुस्थानवरचा कलंक आहे. पाकिस्तान शत्रू नाहीसा झाल्याशिवाय हिंदुस्थान टिकू शकत नाही. देहातला रोग काढून टाकला पाहिजे, अन्नातलं विष काढून टाकलं पाहिजे, तसं पाकिस्तान नामशेष केलं पाहिजे. हे शिवसेनेचं धोरण कौतुकास्पद आहे. शिवछत्रपती तसेच जगले, संभाजी महाराज तसेच जगले आणि हिंदुस्थान तसाच जगला पाहिजे. शिवसेनेबद्दल माझं स्वतःचं मत सांगतो. हो, शिवसेना म्हणजे शिवछत्रपती संभाजी महाराज यांचा व्यवहारात चालू असलेला तो श्वासोश्वास आहे. तो श्वासोश्वास बंद पडता कामा नये. हिंदुस्थानमध्ये शिवसेना केवळ महाराष्ट्रात आहे हे हिंदुस्थानचं दुर्दैव आहे. संबंध देशात झाली पाहिजे शिवसेना. दोन पताकाच्या भगव्या झेंडाचं राज्य या देशावरती असणं हे भारतमातेला अंतःकरणातून अति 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 तीव्रतेने वाटतं, त्याची जाणीव म्हणजे शिवसेना आहे.
आणखी एक असा विषय आहे की